आज आपल्याला करायचे होते बेसनाचे मसाला गोळे, म्हणजे भरड गोळे म्हणतात विदर्भामध्ये. याच्यासाठी तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, चणा डाळ या स सारख्याच याच्यामध्ये प्रमाणात घ्यायचं आणि त्याचं बेसन तयार करून घ्यायचं. असं बघा, भरड भरड थोडं एकदम, म्हणजे हे बेसन नाही आपल्या बेसनासारखं. आणि फोडणीसाठी भाजलेला कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक अद्रक नव्हतं याच्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता. आणि हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी. बघा, तर आपण ते त्याची पेस्ट तयार करून घेऊ, कांदा, टोमॅटो वगैरे सगळं याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि तुरीची डाळ, चण्याची डाळ याचं बेसन तयार करून घ्यायचं. हे बघा बेसन. आणि आता फोडणी घालून घ्यायची. फोडणीसाठी थोडंसं तेल आणि ही पेस्ट आपण तयार केलेली ते टाकायचे त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी पहिले टाकायची आणि मग मस्त त्याला असं तडतडू द्यायचा. तडतडतड असा आवाज येतो ना त्याचा, गंमत केली पण बघा. आणि मस्त हे लालसर असं भाजून घ्यायचं. आणि विदर्भामध्ये ही भाजी तर बापरे, विदर्भासाठी अनोळखीची नाही आहे भाजी, ओळखीचीच आहे. याला मसाला गोळे, भरड गोळे असं बरंच काही काही म्हणतात. अजूनही बी खूप नाव आहे पण मला काही येत नाही आहे. पण मस्त लागते ही भाजी. थोडे मसाले जास्त असतात त्याच्यामध्ये, म्हणजे पनीरच्या भाजीसारखं गट्टेची सब्जी जी असते ना तशा टाईपच आहे, फक्त याला गोळे म्हणतात. ते पातवडी जशी असते ना त्याचीच, त्याचाच भाऊ म्हणा गोळे हे आहे. बघा, सगळे मसाले घालून असे मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. ज्यामध्ये बेसिक मसाले तुम्ही बघितले जसे चटणी, मीठ, हे सगळं, हळद आणि जे जे आपल्या घरामध्ये आहेत ते मसाले. आणि गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे एकदम बढिया होते हे, एकदम मस्त. बघा कसा रस्सा तयार झालेला आहे, लाल लाल. तिखट नाही आहे जास्त, पण विदर्भात थोडंसं हे खातात तिखट. आणि तेच रस्सा घ्यायचा आणि त्याच रश्श्याने हे बेसन भिजवायचं, म्हणजे मळून घ्यायचं. दुसरं पाण्याने घ्यायचं नाही, त्याच रश्श्याने. हेच तर खासियत आहे याची. त्याच रश्श्याने हे बेसन पीठ मळून घ्यायचं आणि घट्ट घट्ट आणि एकदम पतलं नाही घ्यायचं, घट्टसर गोळा बनवायचा याचा. बघा इकडे माझी आई करत आहे तशा प्रकारे मस्त घट्ट घट्ट मळून घ्यायचं ते. मला तर ही भाजी तेवढी आवडत नाही, पण आजची भाजी एक नंबर झाली होती. रस्सा आणि भात म्हणजे तर काय कॉम्बिनेशन लयच खतरनाक, एकदम बढिया.
हे बघा अशा पद्धतीने. आणि शेतात माझी ॲक्च्युली ही माझ्या मामीची रेसिपी आहे. मामी तर असा फटाफटा फटफट शेतात डब्बा बांधून नेते या भाजीचा, तुम्ही विचार करा. आणि सकाळी माझी मामी साडेआठ वाजता शेतामध्ये जाते. ही अशा मसाल्याच्या भाज्या करून किती वाजता उठत असेल खेड्यातलं बघा. आणि हे बघा असे गोळे बनवून टाकायचे, हातानंच बनवायचे, याला काय सेप बीप असं काही नाही आहे. मस्तपैकी असे घ्यायचे आणि मुठवळे म्हणतात त्याला, कोणी कोणी गोळे म्हणतो आम्ही. आणि हे भातावर पण तयार केले जातात, भात शिजवताना असं टाकले जातात, पण ते वेगळे असतात आणि हे वेगळे आहे. हे रश्श्याचे आहे मसाला गोळे. बघा किती मस्त ना, इतका मस्त भाजीचा सुगंध येत होता, बापरे खूप छान. अशा प्रकारे आईने हे गोळे करून या रश्श्यामध्ये सोडलेले आहे. आणि ही भाजी एकदम सोपी तर आहे म्हणा, सोपीच आहे, जास्त काय अवघड नाही आहे. फक्त थोडा वेळ काढावा लागतो ह्या भाजीसाठी करायला, नाहीतर एवढे काही अवघड नाही आहे. मस्तपैकी हे गोळे तयार करून झालेले आहे आणि हे रश्श्यामध्ये शिजवायचे थोडे, जास्त काही याला जास्त काही वेळ नाही लागत शिजायला, पण थोडं लागते. आणि तेच आपण जे भिजवलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये टाकायचं. बेसन ज्यामध्ये भिजवलं होतं त्याच परातीतलं पाणी आहे, त्यांना थोडंसं घट्टसरपणा येतो, त्याच्यामुळे ते पाणी टाकायचं. बघा माझी आई इथं टाकत आहे आणि आपल्याला हवं तेवढा रस्सा करायचा. बघा किती मस्त ना ही भाजी सगळ्यांना विदर्भामध्ये खूप खूप आवडते. आणि ही आई कोणता तरी मसाला टाकत होती, असं बेसिकच आहे, एवढं काय नाही, सुहानाचा वगैरे असेल. भाजीनं थोडंसं मस्त, सॉरी भाजीने नाही मसाल्याने थोडीशी चांगली चव येते. नाही बघा हातावरच्या भाकरी आणि ही भाजी आपली रेडी झालेली आहे, एकदम बढिया, एकदम स्वादिष्ट, एक नंबर भाकर आणि भाजी. वरून थोडीशी टाकली कोथिंबीर, बघा वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी तयार. या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास आणि भाजी आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.